नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या अठ्ठेचाळीस वर्षीय व्यापाऱ्याने पंचगंगा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. राजकुमार उद्धवदास मोहनानी असे त्यांचे नाव आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी: गांधीनगर इथले राज एंटरप्राइजेस कापड दुकानाचे मालक राजकुमार उद्धवदास मोहनानी हे गांधीनगरमधील कुटिया मंदिर शेजारी कुटुंबासह राहत होते. राजकुमार हे मंगळवार दिनांक पाच रोजी सायंकाळी घरातून कामासाठी बाहेर जाऊन येतो असे सांगून निघून गेले होते. ते परत घरी न आल्याने त्याबाबतची वडील हरवलेली फिर्याद मुलगा शंकर राजकुमार मोहनानी यांनी दिनांक सहा ऑगस्टला गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. पोलीस तपास करत असताना त्यांची दुचाकी आणि मोबाईल कसबा बावडा इथल्या राजाराम बंधाऱ्यावर मिळून आला होता. व्यापाऱ्याच्या बेपत्ता होण्यामागे गांधीनगरमध्ये याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. शनिवार दिनांक नऊ ऑगस्टला त्यांचा मृतदेह रुकडी बंधारा इथं पंचगंगा नदीत मिळून आला. घटनास्थळी गांधीनगर पोलीस आणि हातकणंगले पोलीस यांनी खातरजमा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यांची वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची नोंद केली आहे. आत्महत्येचे नेमके कारण स्पष्ट झाले नसल्याने गांधीनगरसह उल्हासनगर परिसरात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. याबाबतचा अधिक तपास सहाय्यक फौजदार मुन्ना कुडची हे करीत आहेत.